नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष उपवासाची भगर कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, याला वरईसुद्धा म्हणतात. आता ही भगर 2 ते 3 पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून याला आपल्याला बाजूला ठेवायची आहे. भिजत वगैरे ठेवायची नाही आहे, लगेचच आपण ही बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की सगळ्यात पहिले इथे मी 2 टेबलस्पून यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. हे शेंगदाणे थोडेसे तेलावरती भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाले ते आता मी काढून घेते आहे. आता त्याच तेलामध्ये इथे 1 चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला जिरं नसेल खात तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहे. आता मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. बघा, मिरच्या छान परतून झालेल्या आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा बटाटा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा गाजर आणि एक अगदी छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. यातलं कुठलंही साहित्य तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. आमच्याकडे हे सगळं चालतं म्हणून मी इथे वापरलेलं आहे. आता हे 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याला परतवायचं नाही आहे, कारण भगर जेव्हा आपण यामध्ये टाकू त्यासोबत सुद्धा हे शिजणार आहे. त्यानंतर हे छान परतून झालं की जी भगर आपण पाण्यामध्ये भिजत ठेवली होती त्यातलं पाणी काढून ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही सुद्धा 1-2 मिनिटं छान परतून घ्यायची आहे. गॅस इथे मीडियम आहे. भगर छान परतून झालेली आहे. आता इथे गरम पाणी टाकायचं आहे. तर 1 वाटी मी भगर घेतली होती, त्यासाठी 2 वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी भगर घेतली होती त्याच्या दुप्पट इथे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान उकळी आणून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 5 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. बघा, 5 मिनिटं झालेले आहे, यातलं पाणी कमी झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 टेबलस्पून दही टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडीशी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. दह्यामुळे ही जी भगर आहे ही खायला खूप टेस्टी लागते, म्हणजे वेगळं यासोबत फोडणीचं ताक किंवा आमटी वगैरे बनवायची गरज पडत नाही. आता दही टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून पुन्हा 5 मिनिटं अगदी कमी गॅसवरती ही भगर शिजवून घ्यायची आहे. बघा, 5 मिनिटं झालेली आहे. भगर आपली तयार झालेली आहे, व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. अगदी 10 मिनिटामध्ये ही भगर तयार होते, खूप जास्त वेळ याला लागत नाही. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी कमी वेळामध्ये ही उपवासाची फोडणीची भगर तयार झालेली आहे. ती आपण सर्व करून घेऊया. खायलासुद्धा ही खूप टेस्टी लागते.
आता जे शेंगदाणे आपण तेलामध्ये भाजून घेतले होते ते वरून मी टाकून घेते आहे. त्यासोबतच 2 तळलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा इथे मी ठेवून घेतलेले आहे. तर अगदी चमचमीत आपली उपवासाची भगर तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.